कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीसाठी आमचे हात सदैव पुढे असतील. मात्र महाविकास आघाडी झाली नाही तर आम्ही स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहोत, असे सांगत नवनिर्वाचित काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांनी स्थानिक पातळीवर जनता जनार्दनचा निर्णय अखेरचा असेल, जनता आमच्या पाठीशी आहे, ते जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आमची ठाम भूमिका असेल.
स्ट्रॉंग भूमिका काँग्रेसची असणार.
महाविकास आघाडी होईल की काँग्रेस स्वबळावर?
महाविकास आघाडी झाली तर आम्हाला आनंदच आहे. आम्ही महाविकास आघाडीसाठी आमचे हात पुढेच आहेत. परंतु जरी महाविकास आघाडी जरी नाही झाली तरी काँग्रेसचे आज इच्छुक उमेदवार जिथे फोन करून जवळजवळ कमीत कमी शंभर लोक आज इथेशी आता एक अर्धा तासानंतर शंभर उमेदवार इथे काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी भरण्यासाठी इथे फॉर्म वगैरे सगळे आणून माझ्याकडे सगळी तयारी झालेली आहे. जे असेल शेवटी मला संघटना पक्ष महत्वाचा आहे, पक्षाच्या हिशोबाने आम्ही लढणार. आघाडीचा धर्म असेल, आघाडी आम्ही करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आणि जर योगायोगाने काही कुठल्या गोष्टी नाही झाल्या तरी काँग्रेस स्वबळावर लढण्याच्या पूर्ण ताकदीने तयार आहे.
महाविकास आघाडीकडून राज ठाकरेंना आघाडीत घेण्यासाठी विरोध होतोय काँग्रेसकडून, तुमची भूमिका काय असणार? जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर तुम्ही युती
संघटनेने आपण बघितलं असेल, संघटनेने काही ठिकाणी स्थानिक लेवलला अधिकार दिलेले आहेत. त्या स्थानिक लेवलला जे योग्य वाटेल त्यामुळे सर्व पक्ष मिळून एकत्र ज्या गोष्टी होतील, स्थानिक आघाडी, स्थानिक विषय, कारण की आज आपण बघितलं असेल महापालिकेची अवस्था, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे आहे, स्मार्ट सिटीच्या नावाने इथे गोंधळ आहे, अनेक रस्त्यात किती काय परिस्थिती झालेली आहे. यामुळे आम्ही सर्व सर्व अनेक पक्षाचे इतर मंडळी एकत्र येऊन निश्चित हे जे काहीतरी कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही निश्चित एक एकत्र येण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
मनसेला सोबत घ्याल तुम्ही महाविकास?
बघूया, इथली स्थानिक परिस्थिती अजून आम्ही चर्चा आत्ताशी सुरुवात करणार आहोत. आत्ताशी आमची आता जिल्ह्याची माझ्यावर आत्ता दोन दिवसापूर्वी जबाबदारी दिली, आम्ही काही चर्चा जनतेशी पण विचारणार, जनतेला काय हवं आहे, कारण शेवटी जनता जनार्दन ही आपली आहे आणि जनता जनार्दन जे आपल्याला आशीर्वाद देतील त्या जनता जनाच्या आशीर्वादानेच आपण करणार आहोत. जनतेचा पण आम्ही कौल विचारणार आहोत, आम्ही जनतेमध्ये पण जाणार आहोत, बाबा आम्ही असं केलं तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे जनतेने जर गुड.
आनंद
तर काँग्रेस पक्षाने प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांना भरभरून दिलं. ज्यांना पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जायचं असेल त्यांनी खुशाल जावं, मात्र पक्षाची बदनामी कोठेही करू नये, असा सज्जन इशारा काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पक्षातून बाहेर पडणाऱ्या कार्यकर्त्यांना दिला.
पक्षाला त्यांनी छान पक्षासाठी काम केलंय. फक्त आमची एवढीच विनंती आहे, जर कुठे जायचं असेल तर कुठल्याही प्रकारची पक्षाची बदनामी करून जाऊ नये. आपण हे लक्षात ठेवावं की आपल्याला मोठ्या करण्यात कुठे ना कुठे सगळ्यात मोठा हात हा पक्षाचा आहे. बोलले नाही, छोटे आणि भोळे कार्यकर्ते जे आहेत ते भो भाबडले गेलेले आहेत. एक व्यक्ती विशेष आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी काही गरीब कार्यकर्त्यांचा बळी घेतात.